नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता 8वी मराठी बालभारती पाठ क्रमांक 12 गोधडी या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, आकृत्या पूर्ण करा. तर बघा, गोधडीची वैशिष्ट्ये काय आहेत? फक्त चिंध्यांचा बोचका नसतो. बापाच्या फाटक्या धोत्राचे अस्तर, मायेलाही ऊब देणारी आणि आईच्या फाटक्या लुगड्यांचे अस्तर ही असती गोधडीची वैशिष्ट्ये. त्यानंतर गोधडी चिंध्यांच्या रूपाने आठवणीत दडलेल्या व्यक्ती कोण कोण असतात? आई, वडील, मामा, भाचा. प्रश्न क्रमांक 2, कवितेच्या आधारे आईची वैशिष्ट्ये लिहा. उत्तर अ, आयुष्यभर कष्ट, संसारात खाल्लेल्या खस्ता, मायेची ऊब, स्मरणांच्या सुईने शिवलेली गोधडी. प्रश्न क्रमांक 3, तुमच्या घरातल्या एखाद्या जुन्या वस्तूशी जुळलेले तुमचे भावनिक नाते तुमच्या शब्दांत व्यक्त करा. माझ्या घरात माझा एक जुना व साधा मोबाईल आहे. आता माझ्याकडे स्मार्ट मोबाईल आहे, पण तरीही मला कधी कधी माझा जुना मोबाईल हातात घ्यावा वाटतो. स्मार्ट मोबाईल येण्यापूर्वी साध्या मोबाईलने मला खूप मदत केली असून त्याने माझ्या प्रत्येक सुखदुःखात माझी साथ दिली. संकटात माझा दोस्त झाला, म्हणून मी माझ्या जुन्या मोबाईलला विसरू शकत नाही. काही वस्तूंसोबत आपले भावनिक बंध जोडलेले असतात, तसाच हा माझा मोबाईल माझ्या क्षणांचा साक्षीदार आहे. प्रश्न क्रमांक 4, आईविषयीच्या भावना व्यक्त करणारे कवितेतील शब्द किंवा शब्दसमूह लिहा. एक आहे मायेलाई मिळणारी ऊब, गोधडीत दाटवून बसवलेल्या चिंध्या, लुगड्यांचे फटकूर, बाबांनी संक्रांतीला आईला घेतलेले लाडके लुगडे, आईची स्मृतींची सुई. प्रश्न क्रमांक 5, खालील ओळींतील भाव स्पष्ट करा. अ प्रश्न, गोधडीला आईच्या फाटक्या लुगड्याचे आणि बापाच्या फाटक्या धोत्राचे अस्तर असते. उत्तर, गोधडी हे आई वडिलांच्या कष्टमय जीवनाचे प्रतीक आहे. गरिबीमध्ये हलाखीचा संसार करताना आई वडिलांनी खूप कष्ट सोसले. त्याच्या प्रेमळ खुणा गोधडीत दिसत आहेत. अस्तर म्हणजे गोधडी फाटू नये म्हणून आतून जोडलेले वस्त्र होय.
कष्टमय जीवनाला मायेने सांभाळण्याचे अस्तर माझ्या आई वडिलांचे आहे, असे कवींना सुचवायचे आहे. गोधडीला आईच्या फाटक्या लुगड्याचे आणि बापाच्या फाटक्या धोत्राचे अस्तर असते. जेव्हा ही गोधडी अंगावर पांघरून आपण झोपतो तेव्हा आईचा आणि बापाचा प्रेमळ हात आपल्या अंगावर असल्याची भावना मनात निर्माण होते आणि जसे त्यांचे मायेचे छत आपल्या डोक्यावर असते तसेच गोधडीतील मायबापाच्या कपड्याचे मायेचे अस्तर म्हणजेच एक प्रकारचे मायेचे आवरण आपल्या अवतीभोवती असते. जणू काय तो त्यांचा आशीर्वादच असतो. हा प्रश्न, गोधडी म्हणजे नसतो चिंध्यांचा बोचका, ऊब असते ऊब. उत्तर, गोधडी म्हणजे नसतो चिंध्यांचा बोचका. त्यामध्ये आईचे फाटके लुगडे, बापाचे फाटके धोतर आणि विशेष म्हणजे बापाच्या शर्टाच्या कोपरीच्या बाह्या असतात आणि त्या आपल्याला जणू काय आशीर्वादच देत असतात. गोधडीतील चिंधी अन चिंधी ही मायेच्या अन बापाच्या आठवणी असतात. म्हणून गोधडी ही फक्त चिंध्यांचा बोचका नसून तिच्यात मायेची ऊब असते. हजारो रुपयांच्या महाग दुलईत देखील फक्त थंडी पळविण्याची ताकद असते, पण खरी मायेची ऊब गोधडीतच मिळते. लिहिते होऊया. गोधडीचे आत्मकथन या विषयावर 10-15 ओळी निबंध लिहा. उत्तर, नमस्कार बालमित्र आणि मैत्रिणींनो, मी गोधडी. ओळखलात का मला? याच गोधडीत तुम्ही लहानचे मोठे झालात. छे, पण तुम्हाला आता कदाचित माझी आठवणही नसेल. तुम्ही लहान असताना तुमची आई माझा उपयोग करत असेल. आता तुमच्या महागाच्या व सुंदर दिसणाऱ्या दुलई आणि ब्लँकेटने माझी जागा घेतली, पण खरी मायेची ऊब माझ्यातच होती. माझ्यात असलेल्या चिंध्या अन चिंध्या आईचा, बाबांचा, आजींचा, आजोबांचा अप्रत्यक्ष आशीर्वाद होता. तो आशीर्वाद, ती मायेची ऊब, ती जवळीकता तुम्हाला महागाच्या सुंदर दिसणाऱ्या तुमच्या ब्लँकेटमध्ये सुद्धा मिळणार नाही. चला तर कधीतरी माझाही उपयोग करत जा, माझ्यावरून हात फिरवत जा, मग बघा तुमच्या आठवणी ताज्या होतील आणि तुम्ही एकटे नसून तुमच्या वडीलधाऱ्यांचे छत्र तुमच्यासोबत असल्याची जाणीव तुम्हाला होईल. अ आहे. आता आपण शब्दालंकारातील यमक आणि अनुप्रास या अलंकाराचा अभ्यास करूया. इथं आहे यमक अलंकार. खालील ओळी वाचा व निरीक्षण करा. मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. अधोरेखित शब्दांच्या उच्चारांमध्ये साम्य आढळते का? अधोरेखित शब्द काय? वे आणि वे.
तर इथे उत्तर आहे होय. कवितेच्या चरणाच्या शेवटी मध्ये किंवा ठराविक ठिकाणी एक किंवा अनेक अक्षरे वेगळ्या अर्थाने आल्यास तेथे यमक हा अलंकार होतो. खालील ओळी वाचा व ज्यामुळे यमक अलंकार होतो अशा समान अक्षर किंवा शब्दांच्या जोड्या शोधा. बघा, यामध्ये नाचे दरी डोंगरात झिम्मा खेळती नदीशी, रिमझिम पहाडीचं गाणं बोलतो झाडांशी. इथे नदीशी आणि झाडांशी, नदीशी आणि झाडांशी. त्यानंतर आ आहे, आई तुझ्या पुढे मी आहे अजून तान्हा, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना. आता इथे ताना आणि पाना हे आहेत शब्द. ऐस जोडोनी दुजा कडीला, मनुष्य बनवितसे साखळीला. कडीला आणि साखळीला हे दोन आहेत. कडीला साखळीला. त्यानंतर बघा, खालील ओळी वाचा आणि त्यांतील कोणत्या अक्षराची पुनरावृत्ती झाली आहे ती शोधून काढा. गडद निळे गडद निळे जलद भरुनी आले, शीतल तून चपल चरण आणि लगन निघाले. पुनरावृत्ती झालेले वर्ण लिहा. तर कोणते वर्ण आहे? नि प. एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे जेव्हा त्याला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा अनुप्रास हा अलंकार होतो. खालील ओळीत कोणत्या अक्षरामुळे अनुप्रास झाला आहे ते सांगा. रजत नील ताम्र नील स्थिरपल जलपल सलील. तर इथे ल अक्षराची पुनरावृत्ती झालेली आहे. संत म्हणती सप्तपदे सहवासे सख्य साधूशी घडते. तर इथे स या अक्षराची पुनरावृत्ती झालेली आहे.
Thanks for watching video. इयत्ता 8वीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.